नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे आणि तेरा तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. काल तेरा डिसेंबर जेव्हा मी दिनविशेष व्हिडिओज बनवत होतो माझ्या व्हिडिओसाठी व्हिडिओ सिरीजसाठी, तेव्हा तेरा डिसेंबर दोन हजार एक साली मला असं कळालं की भारतीय पार्लमेंटवर, लोकसभेवर हल्ला झाला होता. भारतीय पार्लमेंटवर हल्ला झाला त्या वर्षाला बावीस त्या दिवसाला बावीस वर्ष काल पूर्ण झाली आणि अगदी तशीच घटना अनफॉर्च्युनेटली कालही घडली. फक्त तो कालचा अतिरेकी हल्ला असा अजून सिद्ध झालेला नाही आहे. हल्ला करणारे भारतीय युवक हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटका अशा राज्यांमध्ये राहणारे युवक, वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातले काही युवक, एक महिला चाळीस बेचाळीस वर्षाची, त्यांचा समावेश होता आणि त्यांनी काल पार्लमेंटच्या लोकसभेमध्ये व्ह्युअर्स गॅलरीमधून उडी मारून आत प्रवेश केला, फ्लोअरमध्ये प्रवेश केला. काय सुरक्षा चूक काल झाली आणि त्यातून आपल्याला काय शिकायला भेटेल याबद्दल मी या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, काय तो प्रकार आहे जाणून घेण्यासाठी. <clears throat> कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज ही इस्रोच्या एका चांगल्या प्रोजेक्टबद्दलची आहे. इस्रोने एक महिला रोबोट, ह्युमनॉइड रोबोट म्हणजे माणसासारखा, व्यक्तीसारखा ह्युमनॉइड रोबोट बनवला आहे आणि त्या रोबोटचं नाव काय आहे, कोणत्या प्रोजेक्टसाठी या ह्युमनॉइड रोबोटचा वापर केला जाईल याबद्दलची बातमी या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा ते जाणून घेण्यासाठी. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही एका दुःखद बातमीबद्दलची आहे. मराठी सिनेमातील एक प्रमुख कलाकार रवींद्र Berde यांचं काल निधन झालं. रवींद्र Berde हे अठ्याहत्तर वर्षाचे होते. कोणत्या कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला, लक्ष्मीकांत Berde आणि रवींद्र Berde यांचं काय नातं होतं याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी डिस्कस करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा ही विनंती. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची शिकवण ही त्या <clears throat> सुरक्षा प्रणालीमधल्या ब्रीचबद्दलची आहे. सुरक्षा प्रणाली काल भेदण्यात आली पार्लमेंटची. दोन व्यक्ती व्ह्युअर्स गॅलरीमधून उडी मारून पार्लमेंटच्या म्हणजे लोकसभेचं झिरो our चालू होतं तिथे फ्लोअरमध्ये त्यांनी उडी मारली. <clears throat> पिवळ्या रंगाचे धूर त्यांनी पसरवला, स्मोक कॅनिस्टर त्यांच्याकडे होते ते त्यांनी ओपन केले. आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे एकोणतीस तीस या काळांमध्ये भगतसिंग यांनी <clears throat> Bhagat Singh यांनी पार्लमेंटवर अटॅक केला होता आणि ब्रिटिश राज्यां राज्याविरुद्ध त्यांनी निदर्शने केली होती. अगदी तसाच काहीसा प्रकार भारतातले दोन युवकांनी काल तिथे पार्लमेंटमध्ये उडी मारून Dictatorship विरुद्ध त्यांनी निदर्शन केली. ते ॲक्टिव्हिस्ट आहेत असं सध्या मानलं जातं आहे. एक हरियाणाचा आहे, एक कर्नाटकचा आहे, इंजिनियर आहे तो, एक महाराष्ट्रातला आहे, एक कर् हरियाणाची एक महिला आहे जवळपास चाळीस बेचाळीस वर्षाची, वीस पंचवीस वर्ष वयोगटातले ते मुलं आहेत. एवढ्या मोठ्या म आणि महत्त्वाच्या ठिकाणी म्हणजे पार्लमेंटसारखं ठिकाण असं आहे की तिथे जाणारा प्रत्येक एक व्यक्ती हा त्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधला निवडून दिलेला व्यक्ती असतो. तो कदाचित सरकारी होद्यानुसार सगळ्यात महत्त्वाचा किंवा जास्त महत्त्वाचा व्यक्ती आपण नक्कीच म्हणू शकतो. आणि अशा सगळ्या व्ही व्ही आय पी जागी इतकी मोठी सुरक्षा चूक कशी होऊ शकते, हा माझा पहिला प्रश्न. आणि त्यातून मला काय शिकायला भेटलं कालच्या घटनेतून, आपण असं म्हणू शकतो की आपल्याला कुठेही बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की मंदिरात किंवा साध्या साध्या ठिकाणी जिथे आपल्याला जास्त सुरक्षेची गरज नसते तिथे तिथे सामान्य नागरिकाला सुरक्षेच्या कारणावरून अति जास्त वेळा थांबवलं जातं, त्याला त्रास दिला जातो. मग इथे जिथे पार्लमेंटसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी एवढे मेंबर ऑफ पार्लमेंट असतात तिथे सुरक्षा चूक कशी होऊ शकते? एका कर्नाटकच्या मेंबर ऑफ पार्लमेंटने दिलेल्या पासेसवर ते लोक तिथे गेले होते. व्ह्युअर्स गॅलरीमध्ये जाणं सामान्य नागरिकांसाठी काही नवीन गोष्ट नाही किंवा काही चुकीची गोष्ट नाही, पण त्यांच्या सगळ्या Security जे काही मेजर्स घेतले गेले, त्यांनी त्यांच्या शूजमध्ये, बुटामध्ये त्यांनी ते धुऱ्याचे कॅनिस्टर ठेवले होते. तिथे उडी मारल्यानंतर त्यांनी ते बुटातून काढले आणि तिथे धूर केला. नशीब चांगलं की ते काही विषारी पदार्थ त्या धुरामध्ये नव्हता. जर तो दु विषारी पदार्थ काही असता तर कितीतरी जीवितहानी तिथे झाली असती आणि ही बाब होणं ही चुकीची गोष्ट आहे. आता कृपया माझं असं मत, पर्सनल मत आहे एक नागरिक म्हणून, की मीडिया चॅनल्स किंवा सगळ्या न्यूज एजन्सीजनी ते कसे घुसले, ते कुठून आले, कुठून गेले, कसा त्यांनी प्लॅन केला याच्या डिटेल्स जगाला सांगण्याची काहीही गरज नाही. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. कारण दोन हजार आठ साली जेव्हा मुंबई ताजवर अटॅक झाला तेव्हा हीच चूक आपण केली होती की आप आपल्या मीडियाने सगळ्या जगाला सांगितलं की कुठे आहेत अतिरेकी, कसे बसलेत, किती लोक तिथे आहेत, आणि त्या माहितीचा वापर करून पुढच्या वेळेस त्या जास्त लोकांना मारण्यात आलं किंवा तिथल्याच त्या मोमेंटलाच अतिरेक्यांना माहिती मिळत होती त्यांच्या हायकमांडकडून. त्यामुळे ही घटना घडली, त्याच्यावर जी काही ॲक्शन घ्यायची ती ॲक्शन घ्या, पण त्या मीडियामध्ये त्या गोष्टीचा गाजावाजा करण्याची काहीही गरज नाही आहे. त्यांनी कुठे राहिले, ते कसे एंटर झाले, कशी उडी मारली, कोणतं केमिकल वापरलं, इतक्या डिटेल्स संपूर्ण जगाला सांगण्याची गरज नाही, असं माझं सिम्पल मत आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. पण मला असं वाटतं की सरकारने त्यांचं काम करावं, Security एजन्सीजमध्ये कुठे चूक झाली याची सुधारणा केली गेली पाहिजे, ही ती नक्कीच केली गेली पाहिजे. एक्झॅक्टली कालच तेरा डिसेंबरलाच म्हणजे दोन हजार एक सालच्या आतंकवादी हमल्याला बावीस वर्ष झाल्यानंतर झाल्या त्याच दिवशी त्यांनी अटॅक का केला याचं नक्कीच शोध घेतला गेला पाहिजे. असं बिलकुल होता कामा नये की आपण त्या गोष्टीला लाईटली घेतोय आणि त्याचा काहीतरी मोठ्या पुढच्या घटनेशी संबंध असू शकतो. त्यामुळे या गोष्टीची काळजी सगळ्या Security एजन्सीज, होम मिनिस्टर यांनी घ्यावी अशी एक सामान्य नागरिक म्हणून माझी विनंती.
कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज ही एका चांगल्या प्रोजेक्टबद्दलची आहे. गगनयान मिशन आपल्याला माहिती आहे की इस्रो आता लॉन्च करणार आहे का काही पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या वर्षी. त्यामध्ये जवळपास तीन ॲस्ट्रॉनॉट्स पाठवणार आहेत. चा चारशे किलोमीटर पृथ्वीभोवतीच्या अंतरावर ते फिरणार आहे जवळपास तीन दिवस. त्याआधी एक ह्युमॅनॉइड महिला रोबोट पाठवली जाणार आहे. तिचं नाव आहे Vyommitra. Vyommitra हे नाव दोन शब्दांपासून बनले आहे, व्योम आणि मित्रा. व्योम म्हणजे स्पेस आणि मित्रा म्हणजे फ्रेंड. म्हणजे जे काही ॲस्ट्रॉनॉट्स आपले जाणार आहेत गगनयानला त्यांची एक मित्र किंवा मैत्रीण आपण म्हणू शकतो, रोबोटच्या याच्या प्रकारामध्ये ती आहे. तिला पहिले गगनयान मिशनच्या आधी पाठवणार आहे. ती सगळ्या कमांड्स, सगळे मॉड्यूल कमांड्स हँडल करता येते, तिला कॉन्व्हर्झेशन करता येतं, संभाषण करता येतं, आपण दिलेल्या ऑर्डर ती फॉलो करू शकते. अशा अतिशय मॉडर्न लुक असलेल्या व्योमित्राचा जर तुम्हाला फोटो बघायचा असेल तर या व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर करेल. व्योमित्राचा फोटो नक्की बघा, कारण Vyommitra ही फक्त एक रोबोट नसून ती स्पेसमध्ये काम करण्यासाठी अतिशय तत्पर आणि योग्य अशी रोबोट आहे. त्यामुळे तिला खूप जास्त ॲडव्हान्स फॅसिलिटीज तिच्यामध्ये असणार आहे, जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तिच्या बनवण्यामध्ये वापरण्यात येणार आहे. तिच्याबद्दलची माहिती काल doctor Jitendra Singh, science and technology minister भारताचे, यांनी एका आज तकच्या न्यूज कार्यक्रमामध्ये दिली. त्या संपूर्ण बातमीचं डिस्क्रिप्शन मी लिंकवर शेअर करेल, तुम्ही नक्की तिथे जाऊन त्याबद्दल जास्त माहिती घेऊ शकता. त्यांनी त्यांनी सांगितलं की SpaceProgramme खूप वाढत आहे, स्पेस स्टार्टअप एन्व्हायरमेंट खूप वाढत आहे. जवळपास आठ बिलियन डॉलरची ही इकॉनॉमी, स्पेस इकॉनॉमी जवळपास दोन हजार चाळीसपर्यंत चाळीस बिलियन डॉलरची बनेल. त्यामुळे स्पेस हा एरिया असा आहे की जास्तीत जास्त लोक आता प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटसुद्धा त्यामध्ये येणार आहे. आणि भारत प्रसिद्धच आहे एका गोष्टीसाठी की कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त चांगलं सायंटिफिक प्रोग्राम किंवा प्रोजेक्ट पूर्ण करणे, यासाठी भारत म्हणा किंवा इस्रो प्रसिद्ध आहे. गगनयान मिशन कधी होईल त्यापूर्वी या ह्युमॅनॉइड रोबोट व्योमित्राचं काय होईल याबद्दल आपण सर्वांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे ही बातमी तुमच्यासमोर आणणं योग्य वाटलं म्हणून मी आज शेअर केली. कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही एका दुःखद बातमीबद्दलची आहे. रवींद्र Berde, एक मराठी प्रसिद्ध मराठी कलाकार, चित्रपट कलाकार, यांचा काल मृत्यू झाला. त्यांचा थ्रोट कॅन्सरने ते त्रस्त होते. जवळपास दोन हजार अकरापासून त्यांना तो थ्रोट कॅन्सर डिटेक्ट झाला होता. दोन ते टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथे त्यांची ट्रीटमेंट सुरू होती. दोन दिवसापूर्वीच त्यांची सुट्टी झाली होती. त्यांना काल हार्ट अटॅकमुळे त्यांचा मृत्यू झाला. हार्ट अटॅक हे कदाचित त्या कॉम्प्लिकेशन्स म्हणजे थ्रोट कॅन्सर रिलेटेडच असावं असं मानलं जातं आहे. मराठी फिल्म इंडस्ट्री तसेच हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच चित्रपटांमध्ये, जसं की अनिल कपूरचा नायक चित्रपट असो किंवा अजय देवगणचा सिंघम चित्रपट असो, यामध्ये त्यांनी बरेच रोल, विनोदी रोल केलेले आहेत. मराठी चित्रपटात खूप बऱ्याच चांगल्या रोल्समध्ये आपण त्यांना बघितलं असेल. लक्ष्मीकांत Berde जे मराठी दिग्गज कलाकार होते, त्यांचे ते बंधू होते. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी आपण अपेक्षा करूया. ती बातमी तुमच्यासमोर शेअर करावीशी वाटली, कारण ती एक ट्रेंडिंग न्यूज आणि एक महत्त्वाची बातमी मला वाटली. कालच्या दिवसभरात जे काही पार्लमेंटमध्ये घडलं, तिथे कोणाकोणाची चूक आहे आणि ती चूक का झाली, ती पुन्हा चूक अशी होणार नाही यासाठी काय प्रिकॉशन घेतले गेले पाहिजे याचा विचार प्रत्येक होम मिनिस्ट्रीमधला व्यक्ती, प्रत्येक Security गार्ड, प्रत्येक नागरिक यानेही करावा. आणि कोणता असा प्रकार होता ज्यामुळे या भारत देशाच्या नागरिकांनाच तिथे जाऊन पार्लमेंटमध्ये विरोध दर्शावा असा वाटला, याबद्दलचा जास्त विचार, त्यांच्याबद्दलचे जास्त इंट्रॉगेशन करणं गरजेचं आहे या मताचा मी आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.